नमस्कार, मी आदिती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, आता आपल्या सर्वांसाठी व आपल्या सर्व स्वामी भक्तांसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस तो म्हणजे दत्त जयंती. तर मंडळी, आपल्याला दत्त जयंती निमित्ताने एका सप्ताहाचं गुरुचरित्र पारायण आपल्याला करायचं आहे. तो सप्ताह म्हणजे 9 डिसेंबरला सुरू होणार आणि 15 डिसेंबरला म्हणजे 7 दिवसाचे पारायण असणार आहे. आणि या पारायणाची सांगता 8व्या दिवशी म्हणजेच 16 डिसेंबरला आपल्याला करायची आहे. आणि गुरुचरित्र हा अतिशय पवित्र ग्रंथ आहे मंडळी, हा 5वा वेद मानला गेलेला आहे. तर आता गुरुचरित्र पारायण कसं करायचं, तर आता मी म्हणेल सर्वात चांगलं गुरुचरित्र पारायण करायचं म्हणजे तुम्ही केंद्रात जाऊन किंवा तुमच्या घराजवळच्या मंदिरात जाऊन किंवा मठामध्ये जाऊन सामूहिक करा. सामूहिक सेवा अतिशय प्रभावी सेवा असते मंडळी, तुम्हाला म्हणजे 100 पट त्याचं पुण्य मिळेल. आणि तुम्ही घरात, तुम्ही जर एकदमच म्हणजे काही अडचण आहे, लहान मूल आहे किंवा प्रेग्नेंट वगैरे लेडीज आहे, तर त्यांनी त्या जाऊ त्यांचं जाणं शक्य नाही किंवा कोणी बघणारं नाही आहे, अशांना जाणं शक्य नाही आहे केंद्रामध्ये किंवा मंदिरामध्ये, तर तुम्ही घरी तुम्ही करू शकता. एक दत्त महाराजांचा किंवा स्वामी चरित्रांचा स्वामी समर्थांचा सॉरी स्वामी समर्थांचा फोटो ठेवून त्याच्यासमोर तुम्ही गुरुचरित्र पारायणाची मांडणी करू शकता. त्याचा व्हिडिओ मी बनवेल, ते तुमच्यासोबत लवकरच शेअर करेल. तर असं तुम्हाला मी तर म्हणेल सर्वात चांगलं जर तुमच्या घराजवळ मठ असेल, मंदिर असेल किंवा केंद्र असेल तर तिथे जाऊन तुम्ही सामूहिक पारायण करा. कारण की केंद्रामध्ये 100-200 असे पारायण होतात आणि आपण घरी तेवढं करू शकत नाही, त्याच्यामुळे सामूहिक सेवेला खूप जास्त महत्व आहे मंडळी. तर असं तुम्ही करा, कारण की बघा आता 7 दिवस तुम्ही म्हणजे वेळात वेळ काढून करा, जीवाचा आटापिटा करून करा, पण करा, कारण की हे 7 दिवसाची केलेली सेवा पुढचा 1 वर्षभर तुमच्या सोबत राहील. त्याच्यामुळे सेवेचं बँक बॅलन्स तुम्ही वाढवा, जेणेकरून तुम्हाला म्हणजे त्याचा खूप फायदा होईल आपल्या आयुष्यात. आता बघा तुम्हाला कसं करायचं, तर आता तुम्हाला पारायणाचं सुरुवात करायची आहे. तर त्याच्या आधी तुम्हाला मठामध्ये, मंदिरामध्ये किंवा केंद्रामध्ये एक नारळ, खडीसाखर आणि अगरबत्त्या घेऊन जायचे आहे आणि स्वामी समर्थांना प्रार्थना करायची आहे की स्वामी माझ्याकडून हे पारायण अतिशय म्हणजे कुठल्याही अडथळा न येता करून घ्या, फक्त ही प्रार्थना तुम्हाला करायची आहे. त्यानंतर तुम्हाला गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करण्याच्या आधी म्हणजे 9 तारखेला करायचं आहे, तर तुम्ही 8 तारखेला गाईला, 4 कुत्र्यांना तुम्हाला भाकरी खाऊ घालायची आहे किंवा मग छोटी तुम्ही चपाती वगैरे पण खाऊ घालू शकता अशा प्रकारे. आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला पारायणाला सुरुवात करायची आहे. आता सुरुवात केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, परान्न एकदम वर्ज्य आहे. परान्न म्हणजे अजिबातच काही खायचं नाही तुम्हाला बाहेरचं, तुम्ही पैसे देऊन घेऊन म्हणजे खरेदी करून खाऊ शकता, पण शेजारच्यांचं किंवा म्हणजे नातेवाईकांमध्ये कोणाकडे कार्यक्रम आहे किंवा काही, तर अशा कंडिशनमध्ये तुम्ही बाहेरचं अजिबात खायचं नाहीये. आणि तुम्हाला एकच अन्न खायचं आहे दोन्ही टाइम, कांदा अद्रक लसूण तुम्हाला खायचं नाहीये. आणि तुम्हाला अतिशय सात्विकता म्हणजे एकदम सात्विक ब्रह्मचर्याचं कडकडीत तुम्हाला पालन करायचं आहे 7 दिवस. त्याच्यानंतर तुम्हाला गादीवर झोपायचं नाहीये, तुम्हाला चटईवर त्यावर वाकळ वगैरे गोधडी वगैरे टाकून तुम्ही झोपू शकता.
जसं पण तुमच्याकडून शक्य होईल. आणि डाव्या कडेवरच झोपायचं आहे तुम्हाला. <clears throat> आणि सप्ताह काळात किंवा दररोज तुम्हाला घरात अतिशय गोमूत्र वगैरे शिंपडून सगळीकडे दररोज तुम्हाला घरात पवित्र राखून ठेवायचं आहे. म्हणजे अतिशय पवित्र तुमचं घर असलं पाहिजे आणि आपल्या घरात किंवा बाहेर कोणीच नॉनव्हेज खाणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. कडकडीत तुम्हाला हे नियम पाळायचे आहे. तर जर हे नियम पाळणं शक्य असेल तरच तुम्ही हे गुरुचरित्र पारायण करा, नाही तर दुरूनच हात जोडा मंडळी. मी हे सांगेल, जर आपल्याला काही चांगली सेवा करायची आहे तर त्याचे नियम आपल्याला पाळावंच लागणार, अशी गोष्ट आहे. आता तुम्हाला पुन्हा आता बघा की गुरुचरित्र हा मूळ जो ग्रंथ आहे ना, त्यामध्ये काही श्लोक असे आहे की ज्यांनी स्त्रियांच्या गर्भाशया म्हणजे त्यामुळे स्त्रियांना गर्भपात होऊ शकतो. त्याच्यामुळे आपण <clears throat> स्त्रिया सर्व घाबरतो की बा गुरुचरित्र पारायण वगैरे, पण आपल्याकडे जे दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ केंद्र असते तिथे हा पिवळ्या कलरचा गुरुचरित्राचा ग्रंथ आहे, तो मराठी प्राकृत भाषेत आहे. त्याच्यामुळे तो ग्रंथ तुम्ही वाचू शकता, म्हणजे आपण कोणीही तो वाचू शकतो आणि अर्थात मराठीमध्ये आहे, त्याच्यामुळे तो वाचायला सुद्धा सोपा आहे. त्याच्यामुळे मूळ गुरुचरित्र हा ग्रंथ महिलांना वाचणे वर्ज्य मानले गेलेले आहे. आणि गुरुचरित्र हा अतिशय पवित्र ग्रंथ आहे. तर मी म्हणेल की तुम्ही जेवढी जास्त सेवा या 7 दिवसात होऊ शकेल तेवढी जास्त करा, जसा वेळ मिळेल तशी तुम्ही करा, कारण की त्याचा तुम्हाला खूप फायदा होणार आहे मंडळी. आता बघा, दत्त महाराजांचा अतिशय प्रभावी ही सेवा आहे गुरुचरित्राची. वर्षातून एकदा ही सेवा तुम्ही नक्कीच करावी आणि म्हणजे भरपूर मनापासून करा. स्वामींना प्रार्थना करा की माझ्याकडून ही सेवा करून घ्या आणि तुम्ही सेवा सुद्धा मन लावून करा आणि स्वामी तुमच्याकडून नक्की ही सेवा करून घेतील. अशा प्रकारे तुम्ही गुरुचरित्र पारायण करा आणि तुमच्या ओळखीमध्ये तुमच्या शेजार पाजारी त्यांना सुद्धा करायला लावा, शक्य होत असेल तर. जर आता मध्येच मासिक पाळी येत असेल किंवा विटाळ येत असेल, विटाळ तर आपल्याला सांगून येत नाही, पण मासिक पाळी जर असेल 9 ते 15च्या दरम्यान तुमची डेट वगैरे असेल तर तुम्ही करू नका. जर मग तुमची 15ला म्हणजे 18-19 डेट असेल, तुमची 14लाच आली आणि तुमचे सगळे अध्याय वाचणं झाले, शेवटचे राहिले, तर तुम्ही काय करा, म्हणजे घरात कोणी वाचण्यासाठी इच्छुक असेल त्यांच्याकडून तुम्ही वाचून घ्या किंवा मग ब्राह्मणाकडून तुम्ही वाचून ह्या पारायणाची सांगता करू शकता. अशा प्रकारे जर तुमच्याकडून बसणं होत नसेल, कारण की आता गुरुचरित्र हा मोठा ग्रंथ आहे, तुम्हाला 2 ते 2.5 तास लागून म्हणजे कंटिन्यू बसून हा ग्रंथ वाचावा लागतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकाच बैठकीत हा ग्रंथ झाला पाहिजे याची तुम्ही काळजी घ्या. म्हणजे प्रयत्न करा की एकाच बैठकीत झाला पाहिजे. जर नाहीच झाला तर मग चालेल. आता ह्या ग्रंथ वाचण्याची वेळ, आता हा ग्रंथ वाचण्याची वेळ ती म्हणजे पहाटे 3, ब्रह्ममुहूर्तावर पहाटे 3 ते 4, म्हणजे दुपारी 4, पहाटे 3 ते दुपारी 4 ही वेळ आहे हा ग्रंथ वाचनाची. आणि त्यामध्ये दुपारी 12 ते 12:30 हा दत्त महाराजांच्या भिक्षेचा वेळ असतो. त्याच्यामुळे हा काळ सोडून तुम्ही सकाळी पहाटे 3 ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत तुम्हाला ह्या ग्रंथाचं वाचन करायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला हा ग्रंथ वाचायचा आहे. आणि आता बघा, खूप म्हातारे लोक आहे किंवा प्रेग्नंट लेडी आहे, तर त्यांना बसून खाली वाचणं शक्य नाही, तर त्यांनी खुर्चीवर बसून सुद्धा करू शकता. पण जे नियम जे आपण सांगितलेले आहेत ते तुम्हाला कडकडीत पाळायचे आहे. मांसाहार वर्ज्य, घरात खाऊ द्यायचा नाही कोणाला, बाहेर सुद्धा नाही. या 7 दिवसात ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. त्यातल्या तर परान्न तुम्हाला वर्ज्य ठेवायचं आहे. हे सगळे काही नियम आहेत ते तुम्हाला पाळायचे आहे आणि त्यानंतर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करू शकता. जर माहिती आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.